आजच्या दिवसातला खरा महायुद्ध इथे बघायला मिळतोय. मैदानावरती तारापूरचा बघायला मिळतोय आणि एका साईडला सातपाटी गावचा Dhruv 11 सातपाटी बघायला मिळतो. आणि इथे पहिल्या गडी तंबूत परत आहेत. विजयासाठी 28 धावा करेल 5 षटकामध्ये.
त्या स्पर्धेची दुसरी सेमीफायनल. पहिल्याच बॉलवरती भावेश पाटील यांचा फटका दमदार. दिवा स्विच, जबरदस्त बॅटिंग, संघासाठी लीडचा रोल करतोय. जबरदस्त बॅटर, संकट मोचक वयू फायर. 47 फलकावरती 48 धावांचं टार्गेट.
अवधूत कामत पहिला चेंडू टटवलाय, गडीबाद होईल का? हो, इथे कॅच पकडला गेलाय कव्हरच्या रेषेमध्ये. भन्नाट गोलंदाजी टाकायला मिळते. का शहापूर गाजवलं, का पनवेल गाजवलं, का रायगड गाजवलं, का वसई गाजवलं, आज बाकी दाखवून देतो गावाच्या मैदानावर. आणि अशा पद्धतीने विजयी संपादन केलाय आणि या सामन्याचा विजयी होतोय तो संघ तुम्हाला बघायला मिळतोय. टॉस जिंकलाय तो म्हणजे निश्चितच Dhruv 11 सातपाटीने प्रथम फलंदाजी घेतलाय.
27 धावा धाव फलकावरती आणि 28 धावांचं एक सन्मानजनक टार्गेट सेट केलंय Dhruv 11 सातपाटी या संघानं.
6 चेंडू 6 धावा डिफेंड होतील का? चेंडू आहे इथे टटवला आहे, सरळ ग्राउंडेड शॉट जातो, एक धाव बघायला मिळते. इथे बाकी क्षेत्र डायरेक्ट थ्रो पाहायला मिळेल का? एक धाव बघता बघता धावबाद अपील आणि इकडे गाडी धावबाद. आता शेवटच्या चेंडूवर एक धाव काढायचीच आहे. आणि इथे बाकी विजेता संघ ठरलाय नवापूर. या संघाने तब्बल 2 वर्षामध्ये 32 सामने वसई, भिवंडी, वाडा, शहापूर, पेण, पनवेल, रायगड नंतर गुजरातमध्ये जाताना जिंकलेत. असा Dhruv 11 सातपाटी संघ उपविजेता रनर अप 50,000 रुपये रोख आणि ही उत्कृष्ट आमदार जिल्हा प्रमुख ट्रॉफीचे विजय. जोरदार.